ब्रेकनंतर स्वागत. बघूया काही महत्त्वाच्या बातम्या Top twenty five. Marathwada त भाजप आणि Shiv Sena स्वबळावर लढायच्या तयारीत असल्याची चर्चा. भाजप आणि शिवसेनेची ताकद अनेक नगरपालिकांमध्ये तुल्यबळ. मविआच्या भूमिकेबाबत अद्यापही स्पष्टता नसल्याचं चित्र. धाराशिवमधील जिल्हाभरात सर्वच नगरपरिषदांमध्ये राष्ट्रवादीच्या प्रभाग निहाय बैठका. भाजप आणि Shiv Sena नेत्यांकडून दुर्लक्षित केलं जात असल्याची कार्यकर्त्यांची भावना. राज्यातील एकशे सत्तर तहसीलदारांची लवकरच उपजिल्हाधिकारी म्हणून पदोन्नती होणार, तर पंच्याऐंशी नायब तहसीलदार पदोन्नती होऊन तहसीलदार आणि शंभर जणांची नायब तहसीलदार म्हणून पदोन्नती होणार. के एम रुग्णालयातील ढिसाळ कारभाराची मंत्री मंगलप्रभात लोढांकडून पाहणी. ढिसाळ नियोजन आणि अव्यवस्थेसंदर्भात रुग्णांकडून तक्रारींचा पाढा. रुग्णालयाच्या डीनसोबत मंत्री मंगलप्रभात लोढांनी बैठक घेत तात्काळ सुधारणा करण्याच्या दिल्या सूचना. नाशिकच्या शरणपूर रोड गोळीबारातील मुख्य आरोपी Rahul Pawar अखेर पोलिसांच्या जाळ्यात. सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकरच्या घराबाहेर राहुल पवारनं केला होता गोळीबार. गोळीबार प्रकरणामध्ये आतापर्यंत पवार टोळीतील मुख्य आरोपी राहुल पवारसह सहा जण अटकेत. कूपर रुग्णालयातील तीन डॉक्टरांना रुग्णाच्या नातेवाईकांकडून काही दिवसांपूर्वी मारहाण. घटनेच्या निषेधार्थ रविवारी रात्री सर्व डॉक्टर, इंटर्न्स आणि विद्यार्थ्यांचं आंदोलन. कठोर कारवाई न झाल्यास इमर्जन्सी सेवा बंद करण्याचा इशारा. तळ कोकणामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या ओंकार हत्तीची अचानक शेतामध्ये एंट्री. जीव वाचवण्यासाठी म्हशींनी ठोकली धूम. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. या हत्तीमुळे तिलारी खोऱ्यामध्ये शेतपिकांचं मोठं नुकसान. भंडाऱ्यातील उमरेड पवनी कऱ्हांडला व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटनासाठी येणाऱ्यांना मार्क्स वाघीण आणि तिच्या तीन बछड्यांची भुरळ. पर्यटकांकडून त्यांच्या मुक्त संचाराचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद. पालीचं खंडोबा मंदिर आजपासून पुढचे सात दिवस दर्शनासाठी बंद. मंदिरातील स्वयंभू शिवलिंगाला Vajralep करण्याचं आणि धार्मिक विधी कार्याचं काम. फिलिपाईन्समध्ये सुपर टायफून फंग वोंग या वादळाचा कहर. वादळामुळे दोन लोकांचा मृत्यू, दहा लाख लोकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. दक्षिण ब्राझीलच्या पराना राज्यामध्ये वादळाचा कहर. वादळामुळे रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक वाहनांवर इमारती कोसळल्या. यामध्ये चारशे पेक्षा अधिक जण जखमी. आणि आता बघूया या क्षणाच्या headlines.
Headlines brought to you by.